आदित्य प्रतिष्ठान ठाणे, श्री स्वामी समर्थ संस्कार साधना केंद्र ठाणे व We Are for You यांच्या संयुक्त विद्यमाने गरजू पहिली ते दहावीच्या शालेय गरजू विद्यार्थ्यांसाठी दरवर्षीप्रमाणे ज्ञानगंगा सेवा 2024 दत्तक योजनेअंतर्गत अभिनय कट्ट्यावरती पाठ्यपुस्तकांचे व वह्यांचे मोफत वाटप करण्यात आले. संस्थापक किरण नाकती यांच्या संकल्पनेतून आर्थिक निकषावरती आधारित हे वाटप गेल्या मागील 5 वर्षापासून सुरू आहे. कित्येक घरांमध्ये आजही शैक्षणिक साहित्य पुरेसे नाही, याकरिता विद्यार्थ्यांनी शिक्षणापासून वंचित राहू नये या उद्देशाने खरं तर हा उपक्रम येथे राबवण्यात आला. प्रज्ञा सोपारकर, पवनकुमार, शैलेश दिवाडकर, कौस्तुभ जोशी, जयश्री दुरोले, सागरिका महाडिक व इतर दात्यांनी यामध्ये भाग घेऊन योजनेला हातभार लावला. सुमारे 3000 विद्यार्थ्यांना वर्षभरात या योजनेचा लाभ घेता येईल असं नियोजन संस्थेमार्फत करण्यात आले. 300 गरजू शालेय विद्यार्थ्यांना या उपक्रमांतर्गत मोफत पाठ्यपुस्तकं आणि वह्यांचं वाटप करण्यात आले.